जवळचा माणूस असेल आणि माझी समस्या किती का लहान असेल, माझा खासदार मला याच्यातून मार्ग काढेल म्हणून वाटत असेल, तर हा विश्वास त्या ड्रायव्हर आणि क्लीनरच्या मनात या पाच वर्षात या ओम राजेला तयार केला आहे. मला हे नव्हता आणि मला आपल्या सगळ्याच्या साक्षीनं सांगायचंय की अडचणीत सापडलेल्या माणसाला त्या ठिकाणी मदत करणं आपलं कर्तव्य असं समजून मी काम करतो. आणि मला वाटतंय जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये जंगली रमी खेळण्यापेक्षा अडचणीत सापडलेल्या ड्रायव्हरला ज्या कंपानी दिलेला वाईट नाही. भानगड अशी झाली आहे की ह्यांना सुधरणच गेले. एक नाही बाबा, आठ आमदार आहेत असली, त्याच्यावर बी भाग नाही. चाळीस आमचे आमदार फोडून आखी शिवसेना घेतली ताब्यात, त्याच्यावर बी भाग नाही. बहुती सुद्धा राष्ट्रवादी फोडून अडतीस बोके पक्षासहित ताब्यात घेतले. काँग्रेस फक्त बसलंय, ते बी तुमचा प्रादेशिक पक्ष नाही, राष्ट्रीय पक्ष म्हणून, नाहीतर तुमचा बी हात घेऊन तुम्हाला बालसिंगीची पाळी येत होती. त्याच्यातले बी काय खिडक्या घेतल्यात तोडून. आणि मनसेचं इंजिन तर बिनशर्त यांचे डबे वाढायला लागले. काय वाटतं एवढं करून बी अजून विश्वास नाही, अजून समाधान होई नाही. मला आपल्या सगळ्यांना सांगावं असं वाटतं, एवढं करून कॉन्फिडन्स ना म्हणून म्हणले मोदी साहेब तुम्ही बी येऊन जावा, बघू काय होते. आणि साहेब मोदीच्या सभेत खालच्या माणसाला म्हणावं लागत होतं, विचारत होतं बोला केलं बोला केलं बोला केलं म्हणून. खालची एक जण सुद्धा बोल नाही केलं, जणू की मारून मुकटून धरून येणार. आणि आज उद्धव साहेबांची सभा झाली, अग बसा अग बसा अग बसा म्हणलं तर गप काय बसायला तयार नव्हती. जिवंत सभा होती. मला सांगा, इतकी ताकद लावल्याच्या नंतर सुद्धा ह्यांना विश्वास काय ना, त्याचं कारण आहे काय काय आमदार तर आज फोन लावून दाखवायला लागले की आम्ही सुद्धा काम करतो असं म्हणून. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ओम राजेनं आज निवडणूक आली म्हणून काल फोन लावून रेकॉर्डिंग केलेली नाही. ओम राजेनं पाच वर्ष ह्या बार्शीकरांसाठी दिले. आणि माझी गंमत सांगतो, माझ्या एका फोनवर आठशे ते नऊशे फोन येते, असे चार फोन आहेत आपले.
एका फोनवर आठशे म्हणलं तर चार फोनचे किती झाले? आठ चोक बत्तीसशे. त्याच्यातले बावीसशे आपण अकराशे मोदी साहेबांना, अकराशे शाह साहेबाला सोडून द्या. फक्त हजार धरो. एक हजार दिवसाला फोन असतील तर दहा दिवसाचे दहा हजार, एका महिन्याचे तीस हजार, एका वर्षाचे बारा त्रिक छत्तीस, तीन लाख साठ हजार आणि पाच वर्षाचे पाच त्रिक पंधरा साहेब पंचे तीस, अठरा लाख लोकांचा माझा पाच वर्षाचा संपर्क आहे. आता कुणाचा मायका लाल जरी या ठिकाणी आला तर अठरा दिवसात अठरा लाख लोकांचा संपर्क करून त्यांची कामं करून देऊ शकत नाही. आणि साहेब, मंत्री, आमदार, खासदार केलेली माणसं फुटतील, पण ज्या बिचाऱ्या शेतकऱ्याला एकच डीपी बदलून दिला असेल, कुणाचं पीक कर्ज करून दिला असेल, कुणाचं शैक्षणिक कर्ज करून दिला असेल, कुणाचा वारसाचा फेरवाडला असेल, कुणाच्या मंडळीला तिकडच्या ठिकाणी डिलिव्हरीसाठी दोन बाटल्या रक्त दिला असेल, ती माझा साधा शेतकरी हे बोके जरी फुटले खोके घेऊन तरी माझा सामान्य माणूस कधीही त्या ठिकाणी विसरत नाही, जाणीव ठेवतोय. आज या भगवंताच्या नगरीत तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं मला सांगायचंय, माझ्यावर काय वाटते ते आरोप करणाऱ्याला करू द्या, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. साहेब, जर आम्ही टक्केवारी घेतली असती तर ह्या सामान्य शेतकऱ्यांना त्याच्या कष्टातले दहा हजार रुपये आणून मला निवडणूक लढवण्यासाठी दिले नसते. त्या रिटायर मिलिटरी मानलं त्या ठिकाणी त्याचं सोनं तोडून पंचवीस हजार रुपये ह्या ओमराजेला दिले नसते आणि गौंडी काम करणाऱ्या साध्या गौंड्यानं त्याचे अकराशे रुपये मला दिले नसते. माझी मंगळूरला एक बहीण आहे, आठ आठवीत शिकणारी, तेरा वर्षाची, चिंता फुडती, चिचुक बाजूला करते, चिंता बाजूला करते. त्या बहिणीनं तिच्या कष्टाचे सोळाशे साठ रुपये ह्या ओमराजेला दिले नसते. एवढ्या साध्या कष्टाच्या सोळाशे साठ रुपयाला इकडच्या शंभर कोटी चैत्रात बोकडाची जेवण चालू आहे. पैशाचा महापूर आहे, पण मला बार्शीकरांना सांगून द्यायचंय साहेब, जी निवडणूक पैशावर होती आज ती निवडणूक माणुसकीवर आपण आणलेली आहे साहेब. मी पाच वर्षासाठी तुमच्यासाठी झटलोय, भगवंताच्या साक्षीनं सांगतो की हा ओमराजे मागचे पाच वर्षे एक मिनिट एक सेकंद थांबला नाही. जिथं कुठं अडचण येईल त्या प्रत्येक क्षणी तुमच्यासाठी ओमराजे त्या ठिकाणी तुमचा एक घरातला सदस्य म्हणून आणि बांधवानो, आता तर मला कळायलंय मताला दोन हजार आहे म्हणून, पण मला आपल्याला सांगायचंय मला आपल्याला सांगायचंय बेमानीनं कमवलेल्या पैशाला बेमानी करणं जगातली सगळ्यात मोठी इमानदारी आहे. साहेब, राऊत चाळीमध्ये राहणारी सुद्धा माणसं मला फोन करून सांगते, दादा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमचं मन निर्मळ आहे, तुमचं काम प्रामाणिक आहे, फक्त आम्हाला काय अडचणी आहे, पण मत पेटी उघडल्यावर तुम्हाला एक लाख ताकदी लक्षात येईल की राऊत चाळीतली सुद्धा तुमच्या मागे माणसं किती आहे. आणि म्हणून आपल्याला सांगतो, मला काळजी नाही. माझ्याबद्दल शहरातलं बोलते, सुभाषनगर चौक सुशोभीकरणासाठी आठ लाख रुपये दिले, लहुजी वस्ताद चौक सुशोभीकरणासाठी आठ लाख रुपये दिलेत, भीमनगर अशोक स्तंभासाठी दहा लाख रुपये दिलेत, जैन मंदिर पेवर ब्लॉकसाठी दहा लाख रुपये दिलेत, जाणीव फाउंडेशनच्या स्मशानभूमीसाठी दोन दहनशेड चौदा लाख रुपयाचे दिले. बांधवांनो, हे खासदार निधीतून दिले. जर आपल्या आमदार साहेबाला जर माहिती करता आलं तर तेवढं करून द्यावं, माझी विनंती आहे. केलंय ती केलंय आणि प्रामाणिकपणे केलं. आता माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे की एवढ्या शक्तीच्या विरोधात फक्त एकटा ओमराजे आणि साथीला मला वाटते सोपल साहेब भाऊ, तुम्ही तुमच्यासारखे सगळे निष्ठावंत माणसं उभे आहेत. आपल्या सगळ्याला एकच विनंती आहे, त्या ठिकाणी मतदान करत असताना आपलं चिन्ह कोणतं आहे? आपलं चिन्ह कोणतं आहे? ही चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवा. आणि तुम्हाला सांगतो बांधवांनो, आता खरी लढाई सुरू आहे. दोन दिवस दोन दिवस खरी लढाई आहे. आता तुमच्या सगळ्याचं सहकार्य त्या ठिकाणी आवश्यक आहे. महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्याला सांगतो, ही गर्दी भाडोत्री नाही, ही गर्दी पैसे देऊन आणलेली नाही, ही गर्दी पैसे देऊन काम करणारी नाही, ही मनापासून मनापर्यंत प्रेम करणारी गर्दी आहे. आणि आपल्याला खात्रीनं सांगतो, ह्या बार्शी तालुक्याचा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा लीड त्या ठिकाणी बार्शी तालुक्यातून राहणार आहे. मला खात्री आहे. म्हणून उद्याच्या येणार.